असं वातावरण म्हणल्यावर तसं कसं जमल? हा नाही, असं आधारनिधार जमत नाही ना. स्वयंपाक चांगला व्हावं, माणूस चुरून खाते नाही, बरोबर आहे का चूक? काही बायाला स्वयंपाकच करायचा कळना, कशात बी मसाला आणि चव नाही कशाला, माणूस चुरून डबा घेऊन जात आहे. काय वातावरण आहे. तुम्हाला खरं इमानदारीने सांगू, लोहगावची शपथ घेऊन सांगतो, मला असं वाटायले मी लोहगावात उभा नाही, आळंदीमध्ये विश्वशांती केंद्रावर उभा आहे. काय वातावरण आहे, वा वा वा. यपा, माझ्या बासष्ट वर्षामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिलं गाव मला भेटलं, एवढं प्रेम देणारं आणि आनंदाचं गाव म्हणजे लोहगाव. काय गाव आहे, नंबर एक. वा, चांगल्या पद्धतीनं. आता आणि उद्या काला आहे, लक्षात ठेवा. महाराजांचं नाव वामन महाराज.
वामन महाराज संस्था आहे त्यांची, संस्था आहे.
हा संस्था आहे, छोटे छोटे विद्यार्थी. वामन महाराज तुमच्याही त्या ठिकाणी नमस्कार. चांगल्या पद्धतीनं छान झालं. वामन भाऊ, मी अंगठ्या भादर माणूस आहे, <laughs> लबाड नाही मी, एवढ्या लबाड एवढ्या एवढ्या माणसात लबाड बोलायलो नाही मी. फक्त माझ्याकडे एक आहे की मारोतराव महाराज दस्तापूरकराच्या सेवेचं बिल आहे.
वा वा
महाराष्ट्राच्या बाहेर जे गेलो केवळ सेवेमुळं. चांगल्या पद्धतीनं छान तुम्ही सुद्धा आलेत विद्यार्थी घेऊन. आता ऐका, आजच्या कीर्तनाला नियम आहे, बंधन आहे आणि दंड आहे. काय आहे म्हणजे आचारसंहिता आहे. उद्या काला आहे आणि आज जागर आहे, बरोबर आहे ना? काला म्हणजे भागवताचा समारोप झाला, गेले. पण आता उद्या काला आहे ना, मग या अभंगाद्वारे, या अभंगामधून पांडुरंगाला, देवाला मागणी मागावं लागते. काय मागणी लागती? मागणी. हा, आपल्या समस्या मांडावं लागतात. हा, आपली उपासना केली ना, साधना केली ना, त्या साधनेचं साध्य म्हणजे बिल पदरामध्ये पडलं पाहिजे, पगार.
वा वा
मग मागावं लागल. हो महाराज, मागावं लागल, हक्कानं मागावं लागल. हो, देव देतो, देतोच. म्हणून ह्या मागणी प्रकरणातील अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा चार हजार ब्याण्णव अभंगापैकी फक्त चार चरणाचा अभंग आहे, चारच चरणाचा. नंबर एक. आता अभंगाची सुरुवात बघालो कडायलो. पहिलं तुम्ही मातीचं संशोधन करा आपल्या हिंगोली जिल्ह्याचं. मराठवाड्यामध्ये एकच जिल्हा, ते म्हणजे हिंगोली जिल्हा. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग म्हणजे औंढा.
बघा, पुन्हा नरसीला संत नामदेवराया जन्मापासून समाधीपर्यंत पंढरपूरचा देव जगदीश परमात्मा त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. आणि एका घरामध्ये चौदा महाराज. असं जगाच्या पाठीवर पुन्हा इतिहास पुन्हा झाला नाही, होणार नाही. बघा हिंगोली जिल्ह्याचं वैभव काय मातीमध्ये पावर आहे. नामदेव महाराज पठाडे, माधव महाराज मगर सुरज खेडकर, काशीरामबुवा इडुळीकर, काय रत्न, काय वाघ आणि काय हिरे, लक्षात ठेवा. म्हणून सगळ्या लोकांना जाण करून द्यालेत आपल्या मातीची, जिल्ह्याची आपली काय पावर आहे हे प्रत्येकानं संशोधन करायचंय. आणि त्या मातीला, त्या क्रांतीला, त्या उजेडाला, त्या उजेडाला आणि भागवत धर्माच्या भगव्या पताकीला गालबोट लागलं नाही पाहिजे. म्हणून तोनून सुधारला पाहिजे, माळी घातल्या पाहिजे, देव धर्म देश वाढला पाहिजे, संप्रदाय बळकट झाला पाहिजे, हा तरुण व्यसनातून मुक्त झाला पाहिजे, बळीराजा शेतकरी आनंदात राहिला पाहिजे. ही सध्या अत्यंत काळाची गरज आहे. बर महाराज साधन केलं, हो केलं. बर मग काय अपेक्षा? तुकोबाराय सांगतात, देवा पांडुरंगा माझी एक विनंती आहे. काय विनंती आहे? काही नाही, आता आमच्या लोहगावानं दानशूर माणसानं अशा पंक्ती केल्या. नंबर एक, दोन चार नगर भोजन झाले शंकर गुरुजी वामन महाराज, आणि आज बी जेवण असं पद्धतशीर केलं की घेर बदलायची गरजच नाही. काय जेवण आहे, काय लोहगाव आहे, डीएड डीएड करून सीईटी केलेलं. आ चाळणी बदलायची गरजच नाही, भातन कडी घेर बदलायची गरजच नाही, चावलंच नाही, चपाती भाजलीच नाही, कुटकुटच करायल्या, इनोच द्या. तसं नाही र सखाराम, गाव हुशार आहे. ते म्हणले आमचे उद्धव बुवा गुरुजी येणार, भजन पुन्हा कीर्तन होणार आहे, गडबड जेवलं कसं जमल, धावपळ केली तर, म्हणून दोनच आटमला असे मस्त ठेवले महाराज. नंबर एक हा, आणि उद्याही रगड भंडारा या तुम्हाला एक करा. असाच कार्यक्रम, अशाच पंक्ती, हाच पारा, हेच नियोजन, असेच भजने, अशीच कथा आणि आत्माराम गिरीजीची अशीच उपस्थिती. बर मग असं बोलण्याकरता तुकोबारानं तीन काळ टाकले. बघा ना, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. ध्येय, ध्याता आणि ध्यान, तीन टाकलं. बर महाराज काय म्हणतात? महाराज महाराज म्हणतात हा कार्यक्रम बर हे पा वाटण असं चलावं की गाव मिळेपर्यंत.
जेवण असं करावं तृप्ती होईपर्यंत. माझं बोलणं कळालं का? चॅनल बदलू? हा, आता उत्तर बघा. चला, नाशिकून गंगा निघाली ना, ती गंगामध्ये थांबत नाही. तिचा एक हेतू आहे, त्याची एक इच्छा आहे की त्या गंगेला आपला पती भेटला पाहिजे, त्याचं नाव समुद्र. हा? नाही तर असा योग येतच नाही महाराज आम्हाला. शिमगान दिवाळी सकरात. पण आज लोहगावमध्ये खासच धोंडोपंत दादानं आणि शंकर गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली एक दिवाळी नाही, आ, पाच दिवसाची नाही, माझ्या लोहगावामध्ये सात दिवसाची दिवाळी. विठोबाचे राज्यामा नित्य दिवाळी. आणि गावातल्या माणसाने दानशूर आणि तरुण मंडळीनं भरभराटून साथ दिली. मी कुठंच हार ठेवत नाही, कुठंच हार ठेवत नाही, काढून टाकतो. पण हे हार वासाले असं वाटाले घरला घेऊन जावं, पण घरची म्हणेल दुसरी केली का काय. हा, हे त्यांना कळालं ना, मी हिची तर आरमोठ माणूस आहे. हा, आता ऐका, हा, तुका म्हणे गंगा सागर संगमी. आता गंगा निघाली, ती कुठं जाणार? समुद्राला. मधी थांबणार नाही. हा तिचा हेतू आहे. साधन साध्यापर्यंत. माझं बोलणं कळालं ना तुम्हाला? एक सांगायलो, पा, माळ घालणं सोपं आहे, टिकविणं अवघड आहे. पैसा कमविणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. नेम घेणं सोपं आहे, चलविणं अवघड आहे. सुन येणं सोपं आहे, सुन संग जमणं ये नाही हाय का मळमळ कराले? नाही बरोबर आहे का चूक आहे? ए चला, हा नेम असा चढला पाहिजे, बंद पडला नाही पाहिजे. उत्तर उत्तर याचा हा मोठा झाला पाहिजे. बर, असं म्हणणं वेगळं. ते तुकोबाराया अभंगाच्या भूमिकेतून अभंगाचं पहिलं चरण.
आता माझ्या भावा, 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 भावा, आता माझ्या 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 भावा, माझ्या भावा, आता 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 माझ्या भावा. अंतराय नको देवा, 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 अंतराय नको देवा. आले भागा ते करीतो, ते करीतो, आले भागा ते करीतो, आले भागा ते करीतो, ते करीतो, आले भागा ते भागा ते करीतो. आले भागा ते करीतो, ते करीतो, आले भागा ते करीतो, आले भागा ते करीतो, ते करीतो, आले भागा ते करीतो. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, अंतराय नको देवा, अंतराय नको देवा. अंतराय नको देवा, अंतराय नको देवा, अंतराय नको देवा.